संपूर्ण भक्तगण या ठिकाणी संजू भाऊंच्या घरी आलेले.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna.
संपूर्ण भक्तगण या ठिकाणी संजू भाऊंच्या घरी आलेले.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण आमच्या इच्छेने भुसावळ तालुका सेवा समितीच्या वतीने भाऊंना सदिच्छा भेटीसाठी आलेलो आहोत इथे.
ओके. संपूर्ण भक्तगण या ठिकाणी संजू भाऊंच्या घरी आलेले.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण आमच्या इच्छेने भुसावळ तालुका सेवा समितीच्या वतीने भाऊंना सदिच्छा भेटीसाठी आलेलो आहोत इथे.
ओके.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.